जय शिवराय. आणि जस्ट आत्ता वाजलेत 12 वाजून 42 मिनटं आणि मी निघालो आहे दुर्ग असावाच्या वाटेवर. आज आपण श्री दुर्ग ASAVA दीपोत्सव आयोजित केला होता गडावर आणि एक आपली काही मुलं दुर्गसेवक अगोदरच गडावर आहेत आणि मी आणि अक्षय आता मागून जात आहोत आणि जस्ट तासभर लागेल अजून जायला वर. होप पाहूया पुढे. जय शिवराय. आणि जस्ट आता मी पोचलो आहे कातळावर असावाच्या. रात्रीचे 2 वाजलेत आणि शेवटी जिद्द ते जिद्द आणि गडपुरुष प्रत्येक वेळेस आमच्या सोबतीला असतोच, त्यामुळे गडावर येणं तर होणारच. आणि आज खास करून देवीचा जागर आहे. भले सेवक कमी असतील पण उत्साह तेवढाच आहे. प्रत्येकजण आपापली कामं सांभाळून आज गडावर हजर झालेला आहे. मी स्वतः, माझ्यासोबत अक्षय आहे, तो सुद्धा त्याचं काम उरकून 11 वाजता आम्ही आमच्या घरी वगैरे जाऊन सगळं बॅग वगैरे पॅक करून निघालो आहे. आज फक्त एकच आहे, आपले सणवार आपल्या गडकिल्ल्यावर साजरे करायचे आणि गड प्रत्येक वेळेस राबता ठेवायचा आहे, गडाला गडपण द्यायचं आहे, संवर्धनासोबत हे करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळेच आम्ही हट्टहास केला आहे आणि जस्ट आता शेवटचा टप्पा बाकी आहे. वर तन्मय आहे, विशाल, अप्पा हे सर्व अगोदरच पोचलेले आहेत. त्या लोकांनी एक गमतीचा विषय सांगतोय, फटाके फोडण्याच्या नादात अगोदरच माचीस संपवून टाकलेलं आहे, त्यामुळे त्यांच्याकडे सध्या माचीस नाही आहे. आता जेव्हा आम्ही वर जाऊ त्याच्यानंतर आम्ही सगळ्या गडाला दिवे लावू. म्हणजे शेवटी प्रत्येक जणाचा हातभार वर लावणारच आहेत आणि थोड्याच वेळात आम्ही वर गडावर पोहोचतो आहोत. भेटूया डायरेक्ट गोंधळात.
या दितीची काजळ काळी रात सरली आई ग, बंध विनला भेद शिनला भाव भिनला आई ग, बर दुःखाची आस जीवाला रोज छळते आई ग, माळ कवड्याची घातली ग, आग डोळ्यात दाटली ग, कुंकवाचा भरून मळवट या कपाळीला, लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
आई
राजा उध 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 उध, तुळजापूर तुळजा भवानी आईचा उध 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 उध, माहूर गडी रेणुका देवीचा उध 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 उध, आई अंबाबाईचा उध उध, देवी सप्तशृंगीचा उध उध, बासकल कलाधिपती गणपती धाव, गोंधळाला याव पंढरपूर वासिनी विठाई धाव, गोंधळाला याव, गाज भजनाची येऊ दे ग, झांज सुजनाची वाजू दे ग, पत्थरातून फुटल टाहो या प्रतापाचा, लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे,
त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगव निशान आहे,
भगव निशान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
अरे भक्त मंडळी जाता जाता करा एवढं काम,
भक्त मंडळी जाता जाता करावं एवढं काम,
अरे भक्त मंडळी जाता जाता करा एवढं काम,
भक्त मंडळी जाता जाता करावं एवढं काम,
आसाव्याच्या गडदेवतांचा घ्यावा राम नाम,
आसाव्याच्या गडदेवतांचा घ्यावा राम नाम,
अरे आसाव्याच्या गडदेवतांचा घ्यावा राम नाम,
अरे आसावाच्या गडदेवतांचा घ्यावा राम नाम.